हा गाईस ताईनो, नमस्कार. महालक्ष्मी गुरुवारचे विसर्जनची पूजा विसर्जन दाखवत आहे. जय माता लक्ष्मी. सर्वात प्रथम दिवा लावून घ्यायचा. दिवा प्रज्वलित झाल्याच्या नंतर महालक्ष्मी देवीला हळदी कुंकू व्हायचं, स्वतःला पण लावायचं आणि विसर्जनची पूजा कराय करायची. सर्वात प्रथम हे देवीला ठेवलेले नैवेद्य आणि पाणी एका साईडला ठेव ठेवायचं. ते पाणी आपण पेलं तरी चालतं, नाहीतर आंघोळीच्या पाण्यात घेतलं तरी चालतं. हे आहे महालक्ष्मी यंत्र. हे दरवर्षी एकच वापरते मी, ह्या वर्षी नवीन काही घेतलेलंच नाही. हे आहेत गजलक्ष्मी, हे आहेत हत्ती. ह्या मला नंतरच्या वेळेस मोठ्या मोठ्या घ्यायच्या आहेत, ह्यावेळेस मी छोट्याच घेतलेले आहेत, पण मी हे दरवर्षी महालक्ष्मी पूजनामध्ये वापरत आहे. ही देवीची वेणी ही आपण स्वतः लावायची. हे महालक्ष्मीचे सर्व वस्त्र व्यवस्थित घडी घालून ठेवून द्यायचे. हे महालक्ष्मी समोर जे पैसे ठेवलेले असतात ते मी तसे तिजोरीमध्ये ठेवते. जेव्हा मला गरज वाटली तेव्हाच मी काढते, नाही तर मग हे पैसे मी तिजोरीत असेच ठेवते. सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करून हे सर्व साहित्य काढून घ्यायचे. देवीचे नामस्मरण करत करत सगळं देवीसमोरचे फुले वगैरे सगळे काढून घ्यायचं. देवीचे जे दागिने आहेत ते पण सर्व अलंकार जे काढलेले आहे, घातलेले आहेत ते सर्व एका पिशवीमध्ये छान ठेवून द्यायचे. दरवर्षी दुसरे दुसरे देवीच्या कृपेने भेटते तसे दुसरे दुसरे वापराय वापरायचे. हे आहे नारळ, ह्याला मोली बांधलेली आहे. ही मोली काढून मुलांच्या हातात किंवा तिजोरीमध्ये ठे बांध बांधाय बांधायची. आणि हे नारळ आपल्याला फोडायचं असलं तर आपण फोडू पण शकतो. हा नारळ नसला फोडायचा तर हा पाण्यात पण विसर्जन करू शकतो. आणि ही पाच फळे, पूर्वीची लोकं ही पाच फळे पाच जाग्यावर ठेवायची आणि त्याच्यावर हळदी कुंकू व्हायची. पण आता कसं घरं छोटे छोटे असल्यामुळे हे काय आपण करू शकत नाही, त्यामुळे हे त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आणि ते पानं विसर्जन करायचे. नंतर हा देवीचा घागरा बघा, ह्या वर्षी मी अत्यंत सुंदर घागरा घेतले होते, दोन घागरे घेतले होते. आता पुढच्या वर्षी अजून दोन घेणार, म्हणजे महालक्ष्मीला पण आपल्यासारखे नवीन नवीन वस्त्र वापरले की कशी हे बघा, पाच फळं ठेवले होते. मी एकच फळ ठेवते, तसं काही नाही. असले तर घरात ठेवायचे, नसले तर काही नाही. भाव श्रद्धा महत्त्वाची असते. हे पाच फळं आपण प्रसाद म्हणून खायचे घरामध्ये. हे गणपतीची मूर्ती देवघरातली, ही देवघरामध्ये ठेवायची. हे बघा शंख, हे शंख मी ऑनलाईन मागवला आहे. हा शंख मला तिजोरीमध्ये ठेवायचा आहे, पण मी आज ह्याची शंखाची पूजा करणार आहे. काल पण केली, पण आज पण करणार आहे, कारण हा मला तिजोरीमध्ये शंख ठेवायचा आहे. मी बोलले की आज दिवसभर हा शंख इथेच ठेवणार, दिवसभर ह्याची पूजा करणार. हे पैसे सर्व तिजोरीत ठेवून देणार. हा शंख इथंच ठेवणार आहे आणि हे कळस उचलून घेणार आहे. कळशामधलं पाणी कुंडीत झाडाला किंवा तलावात, पण शक्यतो मी झाडालाच ते पाणी टाकते. हे महालक्ष्मीपाशी काल पैसे आलेले सर्व महालक्ष्मीपाशी ठेवते मी, जेवढे येतात तेवढे. हे बघा कमळाचं फूल काल किती छान होतं आणि आज बघा ना कसं झालं हे कमळ. ही कमळगट्ट्याची माळ आहे, ही आम्ही रोज जप करतो. अशा माळी आमच्याकडं दोन आहेत, एक मिस्टर जपतात, एक मी जपते. हे दोन माळी आहेत, कमळगट्ट्याची माळ बोलतात तिला. आणि हे बघा देवीला हे सगळं देवीसमोर ठेवलेलं हे कवड्या, हे हळकुंड, हे कमलगट्ट्याचे मणी, विलायची, लवंग, हे सर्व जे जे पदार्थ देवीच्या समोर आवडतात, देवीला जे माझी श्रद्धा आहे असे मी पदार्थ ठेवलेले आहे. ते सगळे आता काढून घेते आणि ते सगळे पदार्थ पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवत आहे. हे बघा विष्णू विष्णू महालक्ष्मीचा फोटो, हा पण पूजनामध्ये चार गुरुवार वापरला. आता हा तिजोरीत ठेवून देणार. हे बघा महालक्ष्मी, महालक्ष्मीचा आता महालक्ष्मीला हळद कुंकू वाहूया. महालक्ष्मीला चुकलं असलं काही माफ कर हे म महालक्ष्मी माता, पुढच्या वर्षी पण अशीच उपासना प्रार्थना करून घे. आता हा शंख मी ह्या तांदळावर ठेवते आणि ह्या शंखाची पण पूजा करते. आता हे प्र प्रथम हे महालक्ष्मी देवी असंच ह्या वर्षी पूजा करून घेतली, तशी प्रत्येक वर्षी घे.
अशा प्रकारे झालं.
अशा प्रकारे आज मी व्हिडिओ तयार केला आहे. काही क्षमा चुकलं असलं क्षमा असावी.
कमेंट करा, कमेंट.
कमेंट करा आणि लाईक करा.